नमस्कार. Paisa yeke paisa या अर्थविषयक marathi यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. थंबनेलवरून विषय तुम्हाला समजला असेलच, समजला असेल, पण तरी तुम्ही क्लिक केला याचा अर्थ सिबिलबद्दल तुम्हाला थोडी जागरूकता आहे, सिबिलबद्दल जाणून घेण्याची तुमची इच्छा आहे. विषय असा आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात बँकेचा संबंध येतो. बँकेचा संबंध आला की व्यवहार होतात, व्यवहार झाले की तुम्हाला Loan काढण्याची सुविधा तिथं प्राप्त होते आणि त्या Loan प्रोसेसमध्ये CIBIL हा शब्द तुमच्या कानावर येतोच. आता ह्याच्यातली एक गंमत तुम्हाला आता आधी सांगतो. बरीच लोकं बोलताना अपभ्रंश म्हणू आपण त्याला, म्हणजे माहिती नसतं की असतं हा मला माहिती नाही आहे विषय, पण शब्दाचा का होईना अपभ्रंश मी बऱ्याचदा ऐकलाय. सिबिलला CIBIL म्हणतात, CIBIL Score म्हणतात, तर ते CIBIL नसतं, ते CIBIL असतं. मग हे काय आहे CIBIL? CIBIL ही एक इन्फॉर्मेशन कलेक्ट करणारी कंपनी आहे, ज्या कंपनीला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अधिकृत केलेलं आहे. परत रिपीट करतो हे वाक्य, CIBIL ही एक इन्फॉर्मेशन कलेक्ट करणारी कंपनी आहे, लिमिटेड कंपनी आहे आणि त्या कंपनीला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अधिकृत केलं आहे. म्हणजे अधिकृत म्हणजे तुम्हाला परवानगी दिली आहे, बरोबर. या कंपनीचं ऑफिस जे आहे ते आपलं महाराष्ट्रातलं मुंबईमध्ये आहे. मला वाटतं एल्फिन्स्टन रोडला आहे ते, वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे ना आपलं लास्ट एकदम, तर तिथं ते आहे. आणि ते ऑफिस जे आहे ते दोन हजार सालापासून, ते ऑफिस नाही, ही ही जी संस्था आहे, ही संस्था, ही कंपनी जी आहे ती दोन हजार सालापासून कार्यरत आहे. दोन हजार साल म्हणजे आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत, म्हणजे गेली पंचवीस वर्ष झालं ते सिबिलचं काम करते आहे. CIBIL कंपनी काम करते, इन्फॉर्मेशन कलेक्ट करण्याचं काम. मग आता हे नेमकं इन्फॉर्मेशन कुठल्या टाईपची, तर आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे थोडक्यात काय आला विषय, पैसा. म्हणजे बँका ज्या आपल्या सगळ्या भारतातल्या, बरं का, म्हणजे महाराष्ट्राचा विषय नाही आहे, भारतातल्या सगळ्या ज्या बँका आहेत ज्याच्यावरती नियंत्रण आणि देखरेखीचं काम कोण करतं, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. या सगळ्या बँकांचा जो डाटा आहे, डाटा म्हणजे काय, तर त्या बँकेमध्ये असणारे खातेधारक, त्यांच्या सगळ्या डिटेल्स, म्हणजे त्यांचं पॅन कार्ड. आता आधार कार्ड हे अलीकडे आलं, दोन हजार साली तर ते आधार कार्ड वगैरे आपल्याकडे नव्हतंच, तेव्हा फक्त पॅन कार्ड द्यायचा, फोटो द्यायचा आणि आपलं अकाउंट ओपन होत होतं, बरोबर ना. म्हणजे बऱ्याच जणांना हे माहिती असेल. आणि हवं तर एखादं ड्रायव्हिंग लायसन्स म्हणा किंवा रेशन कार्ड वगैरे आहे ते ॲडिशनल तुमचं जोडलं जायचं, पण मूळ कागदपत्रामध्ये तुम्हाला जे द्यावं लागत होतं ते आधार कार्डची झेरॉक्स, आधार कार्ड हे सॉरी पॅन कार्डची झेरॉक्स, आणि तो पॅन नंबर जो आहे तो परमनंट अकाउंट नंबर.
तो एकदा दिला की तुमचं बँकेत अकाउंट ओपन व्हायचं. मग ते जे आहे ते एका बँकेमध्ये सुद्धा परमनंट पॅन कार्ड तुमचं आहे, दुसऱ्या बँकेमध्ये तुम्ही अकाउंट ओपन केलं तरीसुद्धा ते एकच पॅन कार्ड, कारण पॅन कार्ड हे जे आहे ते पूर्वीपासून दोन पॅन कार्ड निघत नाहीत. म्हणजे फार रेअर केस चूक म्हणजे ती टायपिंग मिस्टेक अमुक तमुक काय म्हणजे मॅन्युअल एरर झाली तर कदाचित ते काहीतरी चुकीच्या ह्याने होऊ शकेल, पण तसं होत नाही. पॅन कार्ड एकच बनतं, त्यामुळे ते एकच पॅन कार्ड घेऊन आपण ए बी सी बँकेमध्ये सुद्धा अकाउंट ओपन करू शकतो आणि एक्स वाय झेड या बँकेमध्ये सुद्धा अकाउंट ओपन करू शकतो. ही फॅसिलिटी तेव्हापासून आहे. त्यामुळे बऱ्याचदा बघा म्हणजे याही बँकेत माझं अकाउंट आहे, त्याही बँकेत अकाउंट आहे वगैरे वगैरे ऐकलं असेल. मग हे जे आहे तुमचं अकाउंट, त्या अकाउंटच्या रिलेटेड सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ती कलेक्ट करायचं काम ह्या CIBIL कंपनीकडे दिलं गेलं दोन हजार साली. दोन हजार सालपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत आज ताब्यात ती कंपनी काम करते. मग त्या ए बी सी बँकेमध्ये तुम्ही एखादं Loan काढलं असेल तर त्या लोनची इन्फॉर्मेशनसुद्धा कोणाकडे आहे? सिबिलकडे आहे. तुम्ही परतफेड केलं आहे Loan पूर्णपणे, तीसुद्धा इन्फॉर्मेशन लगेच कोणाकडे आहे? सिबिलकडे. मग ही CIBIL काय करतं, ती इन्फॉर्मेशन घेऊन काय करतं, तर इन्फॉर्मेशन घेऊन बाकी सगळ्या इतर बँकांना प्रोव्हाइड करतं. बघा लक्षात घ्या, म्हणजे मी ए बी सी या बँकेमध्ये माझं Loan होतं किंवा Loan काढलं आणि ते Loan परतफेड केलं, ही सगळी इत्यंभूत माहिती जी आहे ती माहिती सिबिलकडे जाते. तीच माहिती एक्स वाय झेड ए आणि म्हणजे A B C sorry X Y Z किंवा कुठलीही म्हणजे अ ब क कुठलीही कंपनी घ्या, हे सॉरी बँक घ्या, नॉन banking घ्या, म्हणजे अशा सगळ्या वित्तीय संस्थासह सगळ्यांकडे ती माहिती जी आहे ती प्रोव्हाइड केली जाते. मी जाणीवपूर्वक जे आहे ते एखाद्या बँकेचं नाव टाळतोय म्हणून हे असं काहीतरी नाव देतोय. तर त्यामुळे काय झालं, एक सुसूत्रता आली. कशी, तर तुम्ही एका बँकेमध्ये अकाउंट जरी ओपन केलं असेल तरी तुमची जी माहिती आहे, तुमचा जो व्यवहार आहे तो व्यवहार सगळ्या बँकांना समजतो ॲट ए टाईम. आता पूर्वी कसं होतं, इंटरनेटची फॅसिलिटी थोडी कमी होती, इंटरनेट जास्त वापर कमी होता, बँकासुद्धा इंटरनेट कनेक्टेड फार कमी होत्या, म्हणजे मर्यादित होत्या. काळ बदलत गेला, इंटरनेट स्पीडने आपल्या लोकांमध्ये पोहोचलं आणि सगळ्या बँका इंटरनेटशी इंटरकनेक्टेड झाल्या. CIBIL बरोबरही जोडल्या गेल्या, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बरोबरही जोडल्या गेल्या वगैरे वगैरे. आणि आता तर परिस्थिती अशी आहे की बँका आपल्या मोबाईलवर जोडल्या गेल्या. एका क्लिकवरती तुम्ही तुमचा बॅलन्स चेक करू शकता, एका क्लिकवरती पैसे ट्रान्सफर करू शकता, पैसे डिपॉझिट करून घेऊ शकता. म्हणजे इतकी इंटरनेट कनेक्टिव्हिटी जी आहे ती आत्ता वाढली. पण पूर्वी कसं होतं की इंटरनेट कनेक्टिव्हिटी कमी होती, त्यामुळे एक क्वार्टरली म्हणजे दर तीन महिना म्हणा किंवा महिना, म्हणजे एक्झॅक्टली असा टाईम फ्रेम मी नाही सांगू शकत, पण तरीसुद्धा क्वार्टरली सगळा अपडेट जो आहे तो ए बी सी कंपनी काय करायची, सगळ्या खातेधारकांची, कर्जदारांची इत्यंभूत माहिती जी आहे ती कोणाकडे द्यायची, सिबिलकडे आणि मग ते CIBIL सगळ्यांकडे सर्क्युलेट करायचं. मग हे जे होतं त्याला स्पीड आला. स्पीड आला तो आता इंटरनेट कनेक्टिव्हिटीमध्ये असं झालं आहे, आज आज म्हणजे आजच्या तारखेला तुम्ही जर ए बी सी कंपनीकडे त्या पॅन कार्डवर, आधार कार्डवर एक Loan अप्लाय केलं, ते सँक्शन झालं, एक पाच लाखाचं Loan तुम्हाला सँक्शन झालं गृहीत धरा, तर ते Loan सँक्शन झालेला data within a minute, within a सेकंडसुद्धा तो सिबिलकडे जातो आणि त्याच टायमिंगला तो एक्स वाय झेड या बँकेकडे सुद्धा लगेच सर्क्युलेट होतो. तोच इतर बँकांकडेही, देशातल्या कुठल्याही बँकांकडे तो डाटा सर्क्युलेट होतो. लक्षात आला विषय? त्यामुळेच की ए बी सीकडे तुम्ही Loan अप्लाय केलं, सँक्शन झालं आणि तुम्ही जर असा विचार केला की हे आधार कार्ड, हे पॅन कार्ड वापरून मी उद्या लगेच एक्स वाय झेड या बँकेकडे जातो आणि म्हणतो मला पाच लाखाचं Loan पाहिजे, कारण माझी ॲबिलिटी आहे, या बँकेने सँक्शन केलं याचा अर्थ या बँकेने सुद्धा सँक्शन करायला हरकत नाही असं तुम्हालाही वाटेल ना. पण लगेच ते CIBIL चेक करतात, त्या CIBIL रेकॉर्डमध्ये तुमचं दिसतं की ए बी सी बँकेकडून तुम्हाला पाच लाखाचं Loan सँक्शन झालंय. ते लगेच तिथे सांगतात की सर, तुमच्या ॲबिलिटीनुसार पाच लाख तुम्हाला ए बी सीकडून मिळालेले आहेत, मग आणखीन पाच लाख म्हणजे दहा लाख आम्ही तुम्हाला, म्हणजे आम्ही पाच लाख आणि हे पहिले पाच लाख, दहा लाखाचं Loan तुम्ही परतफेड करू शकणार नाही, कारण तुमच्या सगळ्या म्हणजे तुम्ही कमवता किती, त्यानंतर तुम्ही परतफेड करू शकता का, तुम्हाला ई एम आय तो परतफेड करण्याइतपत योग्य आहे का, हे सगळं चेक करूनच त्या ए बी सी कंपनीने बँकेने पाच लाख तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे हा सगळा डाटा जो आहे तो विदिन सेकंद, विदिन मिनिट जो आहे तो सर्क्युलेट होऊन बँकांपर्यंत पोहोचलेला असतो. हे साधं काम ह्या सिबिलचं आहे. मी म्हटलं साधं, पण तुम्ही विचार करा आज खातेधारकांची संख्या किती आहे थ्रू आउट the nation, म्हणजे जवळजवळ देशातल्या सगळ्यांचं ते सर्क्युलेट करायचं आणि तो डाटा कलेक्ट करायचा, हे काम तसं बघितलं तर सोपं नाही. पण आता टेक्नॉलॉजी वाढली आहे, डाटाबेस जो आहे तो कितीही आला तरी तो आपण ॲब्सॉर्ब करू शकतो, तेवढा सर्क्युलेट करू शकतो. एवढी म्हणजे क्रांती झाली आहे मी तर म्हणेन, म्हणजे इंटरनेट क्रांती आहे ही एक प्रकारची. तर ह्या सिबिलवरून मग लक्षात ये येतं आता प्रत्येक बँकेला की कोणावरती किती Loan आहे, कोणी कोणाचा व्यवहार कसा आहे. मग आता पुढचा टप्पा येतो की मग तो CIBIL स्कोर हा एक प्रकार काय आहे, CIBIL स्कोर काय प्रकार आहे तुम्हाला ते सांगतो. मग आता प्रत्येक माणसाचा व्यवहार चांगला असेल का? नाही. प्रत्येक माणसाचा व्यवहार वाईट असेल का? नाही. म्हणजे एक तुम्हाला वर्गाचं उदाहरण देतो. एखाद्या वर्गामध्ये प्रत्येक विद्यार्थी फर्स्ट किंवा टॉप असतो का, येतो का? नाही. किंवा प्रत्येक विद्यार्थी डल असतो आणि तो लास्टच येतो का? नाही. काही मुलं हुशार असतात, काही मुलं ढ असतात. अगदी सेम त्याप्रमाणे सगळेच खातेधारक इमानदारीने Loan फेडणारे असतात का? नाही. सगळेच जे आहे ते बुडवणारे असतात का? नाही. मग हा सगळा डाटा जो आहे तो कलेक्ट केल्यानंतर त्यांना काहीतरी मार्किंग केलं पाहिजे, गुणांक केलं पाहिजे, गुणांकन केलं पाहिजे. मग ते गुणांकन जे आहे ते सिबिलने ठरवलं. कसं ठरवलं? तर बेसिक जे आहे ते तीनशे आणि मॅक्झिमम जे आहे ते नऊशे. बेसिक तीनशे म्हणजे काय, तर ज्याचं CIBIL स्टार्टच झालं नाही आहे त्याला तीनशेपासून स्टार्ट करायचं. म्हणजे ते तीनशेपासून तो त्याचा CIBIL स्कोर वाढत जाईल, म्हणजे बँकेचे व्यवहार त्याचे वाढत जातील, तो छोटंसं का होईना Loan घेईल आणि ते परतफेड करेल, तसा तो स्कोर जो आहे तो वाढत जाईल. तो मॅक्झिमम कितीपर्यंत वाढत जाईल, नऊशेपर्यंत. आणि मग त्या दरम्यान तो वाढत गेला. आता तीनशे आणि नऊशे याचा जर आपण मध्य बघितला तर किती येतो, सहाशे. म्हणजे सहाशेच्या पुढे जर तुमचा CIBIL स्कोर जात असेल म्हणजे याचा अर्थ तुमचा बँकेबरोबर व्यवहार चांगला आहे. सहाशेच्या खाली येत असेल तर तुमचा बँकेचा व्यवहार खराब आहे. मग त्याच्यावरून ठरवलं जायला लागलं की या व्यक्तीला Loan द्यायचं की नाही द्यायचं. हे एवढं सोपं काम होणं व्हावं यासाठी हे जे मार्किंग आहे, हे पॅरामीटर जे आहे हे ठरवले गेले आणि ही टेक्नॉलॉजी जी आहे ती रिझर्व्ह बँकेने अंमलात आली आणली. म्हणजे आता एवढ्या सगळ्या ह्याच्यावरून मला वाटतं तुम्हाला सिबिलचं काम काय आहे, काम काय असतं हे लक्षात आलं असेल. आता याच्या पुढचा जो व्हिडिओ असेल त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढची गोष्ट स्पष्ट करेन. त्यामध्ये मी काय स्पष्ट करण्याचा प्रयत्न करेन तर CIBIL स्कोर तुम्हाला एखादं Loan घेण्यासाठी किती आवश्यक आहे, बँका तुम्हाला म्हणजे CIBIL स्कोरवरती कसं जज करतात, तो CIBIL स्कोर वाढवण्यासाठी काय गरजेचं आहे, कमी होत असेल तर तो आपण मेंटेन तरी करून पुन्हा वाढवण्याचा प्रयत्न करू शकतो का, Loan घेण्याची प्रोसेस त्यामध्ये सिबिलचं किती महत्त्व आहे, CIBIL स्कोरचं किती महत्त्व आहे. त्यानंतर आपला जर CIBIL स्कोर अगदीच वर्स्ट झाला असेल तर काय, आणि एखाद्या लोनची परतफेड न झाल्यामुळे आपण सेटलमेंट करतो, तो आता नवीन वर्ड सेटलमेंट आहे, नवीन म्हणजे तो जुना आहे पण तरीसुद्धा तो सेटलमेंट हा विषय आहे फार वेगळा आहे. तो वेगळा म्हणजे काय, सर सगळ्यांना तो माहिती आहे तुम्हाला, पण सेटलमेंट केल्यामुळे त्या CIBIL स्कोरवरती काय परिणाम होतो याचाही विषय, याचाही विचार जो आहे तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट करण्याचा प्रयत्न करेन. मग त्यामुळे काय होईल, कुठल्याही बँकेमध्ये Loan घेताना तुम्हाला ह्या सगळ्या पॅरामीटर्सचा एकदा विचार करायला मिळाला की मग तुम्ही तयारीने बँकेमध्ये जाऊ शकता, Loan घेऊ शकता किंवा तुमच्या काही चुका झाल्या असतील तर त्या सुधारण्याचा प्रयत्न करू शकता. म्हणून मी आज CIBIL या एका कंपनीच्या कामाबद्दल जी माहिती दिली तेवढ्यावर थांबतो. थोडीफार का होईना तुम्हाला जर माहिती तुमच्यामध्ये ॲड झाली असेल सिबिलबाबत तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. इथपर्यंत जर तुम्ही बघितलं असेल आणि तुमचा वेळ दिला असेल तर त्यासाठी मी तुमचे अगदी मनापासून धन्यवाद मानतो. भेटूया नंतरच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या आणि अर्थविषयक ज्ञान वाढवत राहा. धन्यवाद.